एकोणतीस ऑक्टोबरच्या आधी सुट्ट्या घ्या, कारण पृथ्वी धोक्यात आहे. पृथ्वीच्या दिशेने एक एलियन शिप येते. नॉस्ट्राडेमसची ही भविष्यवाणी खरी होणार आहे. गेल्या काही दिवसांपासून तुम्ही सोशल मीडियावर या थेअरीज नक्की ऐकल्या असतील. सोबतच एक नावही वारंवार ऐकलं असेल, थ्री I Atlas. एक जुलैला नासाच्या शास्त्रज्ञांनी आपल्या सूर्यमालेत एक ऑब्जेक्ट पाहिला. सुरुवातीला शास्त्रज्ञांनी तो धूमकेतू असल्याचं सांगितलं. शास्त्रज्ञांनी त्याचं नाव थ्री I Atlas असं ठेवलं. पण नंतर या ऑब्जेक्टनं आपली दिशा बदलायला सुरुवात केली. तो सूर्याच्या आणखी जवळजवळ जाऊ लागला. तेव्हापासून त्याच्याबद्दल वेगवेगळे दावे केले जातात. हा नैसर्गिक धूमकेतू नाही तर एक कृत्रिम वस्तू आहे. ती एखादी एलियन शिपही असू शकते असे दावे काही शास्त्रज्ञांनी केलेत. त्यामुळे आता या ऑब्जेक्टबद्दल जगभरात उत्सुकता वाढली आहे. पण थ्री I Atlas नेमकं आहे काय? तो धूमकेतू नाही तर एलियन शिप असल्याचा दावा का केला जातोय? एकोणतीस ऑक्टोबरला नक्की काय होणार आहे? यामुळे पृथ्वीला काही धोका आहे का? सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी थ्री I ॲटलसबद्दल जाणून घेऊ. एक जुलै दोन हजार पंचवीसला चिलीमधल्या रिओ हुर्ताडो इथं नासाच्या ॲटलस सर्वे सिस्टमनं अवकाशात हा ऑब्जेक्ट पाहिला. सुरुवातीला शास्त्रज्ञांनी सांगितले की तो आपल्या सोलर सिस्टीमच्या बाहेरून आलेला धूमकेतू आहे. अशा प्रकारचा हा तिसरा interstellar object असून तो ॲटलस सर्वे सिस्टमनं शोधल्यामुळे त्याचं नाव थ्री I Atlas असं ठेवण्यात आलं. या धूमकेतूनं आपल्या सूर्यमालेत प्रवेश केला त्यावेळी त्याचा वेग ताशी दोन लाख वीस हजार किलोमीटर एवढा होता. यानंतर शास्त्रज्ञांनी दुर्बिणीतून या धूमकेतूचा अभ्यास सुरू केला. हबल दुर्बिणीच्या निरीक्षणावरून नासाच्या शास्त्रज्ञांनी सांगितलं या धूमकेतूची रुंदी पाच ते साडेपाच किलोमीटरपेक्षा जास्त नाहीये. सुरुवातीच्या निरीक्षणावरून दिसून आलं थ्री I ॲटलसची वागणूक सामान्य धूमकेतूपेक्षा जरा वेगळी आहे. जनरली सोलार रेडिएशन आणि सोलार विंडमुळे धूमकेतूची शेपटी ही सूर्याच्या विरुद्ध दिशेला जात असते, पण या धूमकेतूची शेपटी सूर्याच्या दिशेला होती. त्यामुळे याची चर्चा जगभरात सुरू झाली. त्यानंतर सप्टेंबरमध्ये अचानक या शेपटीनं आपली दिशा बदलली आणि ती सामान्य धूमकेतूसारखी म्हणजे सूर्यापासून विरुद्ध दिशेला जायला लागली. पण यामुळे या धूमकेतूबद्दलचं गूढ आणखीनच वाढलं. हा नैसर्गिक धूमकेतू नाही तर ही एक कृत्रिम वस्तू असल्याचा दावा केला जाऊ लागला. आता हा दावा कशाच्या आधारे केला जातोय ते सविस्तर पाहू. Avi Loeb हे हार्वर्ड या जगप्रसिद्ध विद्यापीठात ॲस्ट्रोफिजिस्ट आहेत. त्यांनी हा दावा केलाय. त्यांच्या म्हणण्यानुसार थ्री I Atlas हे एक एलियन स्पेसक्राफ्ट असू शकतं ज्याचा वेग सध्या कमी होतोय. याची शेपूट विरुद्ध दिशेला होती, याचा अर्थ ते ब्रेकिंग थ्रस्ट असू शकतं. हे नैसर्गिक नाहीये तर कोणीतरी त्याला कंट्रोल करत असल्याचा हा पुरावा आहे असं लोब यांचं म्हणणं आहे. आता हा धूमकेतू नैसर्गिक नाही असे दावे आणखी कशाच्या आधारे केले जात आहेत? तर या दाव्यामागचं सर्वात मोठं कारण म्हणजे या धूमकेतूची रासायनिक रचना. हा धूमकेतू दर सेकंदाला चार ग्रॅम निकेल धातूचं उत्सर्जन करतोय, पण यामध्ये आयर्न म्हणजेच लोह या धातूचा कोणताही अंश नाहीये.
हे असामान्य आहे, कारण जनरली निकेल आणि आयर्न हे धातू धूमकेतूंमधून एकत्र आढळतात. शास्त्रज्ञांनी पुष्टी केली की या धूमकेतूमध्ये निकेल टेट्राकार्बोनिल आहे. पृथ्वीवर हा कंपाऊंड इंडस्ट्रियल प्रोसेसमधून बाहेर पडतो. त्यामुळे लोब यांचा अंदाज आहे की या धूमकेतूमधून सुद्धा एखादी इंडस्ट्रियल प्रोसेस घडत असेल. ही प्रोसेस नैसर्गिक असू शकत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. हा धूमकेतू नैसर्गिक नाही असा दावा करण्याचं आणखी एक कारण म्हणजे त्याचा वेग आणि मार्ग सातत्यानं बदलतोय. शास्त्रज्ञांना ज्यावेळी हा धूमकेतू दिसला तेव्हापासूनच त्याच्या वेगात बदल झालेला आहे. शिवाय त्याचा मार्गही बदललेला आहे. हा धूमकेतू आपल्या सूर्यमालेच्या बाहेरून आलाय, त्यामुळे सूर्याच्या गुरुत्वाकर्षणाचा त्याच्यावर परिणाम होत नाहीये. लोब यांचा दावा आहे की हे एक एलियन स्पेसक्राफ्ट असू शकतं. त्यांच्या दाव्यानुसार सामान्य इंटरस्टेलर ऑब्जेक्टच्या मानानं या धूमकेतूचा आकार प्रचंड मोठा आहे. नासानं जरी या धूमकेतूची रुंदी पाच ते साडेपाच किलोमीटरपेक्षा जास्त नसल्याचं म्हटलं असलं तरी लोब यांच्या दाव्यानुसार हा धूमकेतू जवळपास वीस किलोमीटर रुंद असू शकतो, जे की नॉर्मल नाहीये. शास्त्रज्ञांच्या अभ्यासात दिसून आलंय की थ्री I ॲटलसवर कार्बन डायऑक्साईड आणि पाण्याचा रेशो जास्त आहे. हा धूमकेतू सूर्यापासून बराच दूर होता, तेव्हापासून त्यातून पाणी बाहेर येते. शास्त्रज्ञांनी केलेल्या कॅल्क्युलेशन्सनुसार या धूमकेतूमधून दर सेकंदाला जवळपास चाळीस लिटर पाणी बाहेर पडतंय. महत्त्वाचं म्हणजे हा धूमकेतू सूर्यमालेत ज्या ठिकाणी होता तिथं बर्फाचं रूपांतर हवेमध्ये होत असतं, त्यामुळे ही घटना असामान्य असल्याचं शास्त्रज्ञ म्हणतात. सध्या हा धूमकेतू सूर्यमालेत ताशी दोन लाख दहा हजार किलोमीटर वेगानं घिरट्या घालतोय. हे आपल्या सूर्यमालेची माहिती घेण्यासाठी आलेलं एखादं एलियन स्पेसक्राफ्टही असू शकतं असा दावा Avi Loeb यांच्याकडून केला जातोय. लोब यांच्या या दाव्यावर जगभरातून प्रतिक्रिया उमटल्यात. अनेकांनी त्यांच्या दाव्याचं समर्थन केलंय. मात्र नासाच्या शास्त्रज्ञांना लोब यांचा दावा मान्य नाहीये. नासाचे सायंटिस्ट टॉम स्टॅटलर यांच्या म्हणण्यानुसार थ्री I atlas हा एक धूमकेतूच आहे. स्टॅटलर म्हणतात, तो धूमकेतू सारखा दिसतोय, तो आपल्याला माहीत असलेल्या धूमकेतूंप्रमाणेच आहे. तो निश्चितच थोड्या वेगळ्या हालचाली करतोय ज्या आपल्या सूर्यमालेतल्या धूमकेतूंमध्ये दिसत नाही, पण तो धूमकेतू सारखाच वागतोय. तो नैसर्गिक असल्याचे अनेक पुरावे आहेत. धूमकेतू हे धूळ आणि बर्फाचं मिश्रण असतात. सूर्यामुळे त्यांना उष्णता मिळते. ही उष्णता बदलते, त्यामुळे ते त्याला कसा प्रतिसाद देतात हे सांगता येत नाही. आपल्या सूर्यमालेतही असे काही धूमकेतू आहेत जे अचानक चमकायला लागतात आणि जे नैसर्गिक आहे, असं स्टॅटलर यांचं म्हणणं आहे. आता या सगळ्याचं कनेक्शन एकोणतीस ऑक्टोबरशी काय आहे ते पाहू. एकोणतीस ऑक्टोबरला थ्री I atlas सूर्यापासून आत्तापर्यंतच्या त्याच्या सर्वात जवळच्या अंतरावर पोहोचणार आहे. त्या दिवशी सूर्यापासूनचं त्याचं अंतर एक पॉईंट छत्तीस ॲस्ट्रॉनॉमिकल युनिट एवढं असेल. हे अंतर अंदाजे मंगळ ग्रहाच्या ऑर्बिट एवढं आहे. यानंतर जर तो याच ऑर्बिटमध्ये फिरत राहिला तर डिसेंबर महिन्यात तो पृथ्वीच्या सर्वात जवळ येईल. त्यावेळी पृथ्वीपासून त्याचं अंतर एक पॉईंट आठ ॲस्ट्रॉनॉमिकल युनिट एवढं असेल. त्यावेळी तो पृथ्वीवरून उघड्या डोळ्यांनी दिसणार नाही, मात्र शास्त्रज्ञांना दुर्बिणीच्या माध्यमातून त्याचं जवळून निरीक्षण करता येईल. आता याचा पृथ्वीला धोका आहे का? तर नासाच्या म्हणण्यानुसार थ्री I ॲटलसचा पृथ्वीला कोणताही धोका नाहीये.
पृथ्वीपासून त्याचं कमीत कमी अंतर एकशे सत्तर मिलियन माइल्स एवढं आहे, जे खूप जास्त आहे. त्यामुळे त्याच्यापासून घाबरण्याचं काहीच कारण नाहीये. असं असलं तरी सध्या या धूमकेतूबाबत जगभरात उत्सुकता वाढली आहे. Avi Loeb सारख्या प्रसिद्ध शास्त्रज्ञांनी तो कृत्रिम असू शकतो असा दावा केल्यामुळं त्याची सर्वत्र चर्चा व्हायला लागली आहे. लोब यांनी या घटनेला ब्लॅक स्वान इव्हेंट असं म्हटलंय. याचा अर्थ अत्यंत दुर्मिळ आणि अशक्य वाटणारी घटना, जिचा गंभीर परिणाम होऊ शकतो. पण नासानं मात्र या शक्यता फेटाळल्यात. सूर्याच्या जवळून गेल्यानंतर हा धूमकेतू आपल्या सूर्यमालेतून बाहेर पडेल असं नासानं म्हटलंय. आता एकोणतीस ऑक्टोबरला थ्री I Atlas सूर्याच्या जवळ गेल्यानंतर नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं, थ्री I Atlas हा सामान्य धूमकेतू आहे की Avi Loeb यांच्या दाव्याप्रमाणे ते एखादं एलियन स्पेसक्राफ्ट असू शकतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.